जय शिवराय मित्रांनो, आणखीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण थंबनेल वाचून तुम्हाला समजलंच असेल आपण कुठे चाललोय. तर मित्रांनो, आज आपण चाललोय कोहोज किल्ल्याला भेट द्यायला आणि तिथे असलेल्या काही ऐतिहासिक गोष्टी बघायला. तर आपले मित्र सर्व आलेले आहेत आणि आपण इथून निघणार आहोत. आता आपण आहोत नालासोपारामध्ये. इथून किल्ल्याचे अंतर 57 किलोमीटर आहे. तर 57 किलोमीटरची राईड करून आपण मनोर फाट्यावरून आतमध्ये वाडा रोडला जाणार आहोत कोहोज किल्ल्याला भेट द्यायला. तर तिथे असलेल्या काही ऐतिहासिक गोष्टींचं दर्शन घेऊ. तुम्ही पण आमच्यासोबत ट्रॅक एन्जॉय करा. चला तर मग आपण निघूया आता.
तर मित्रांनो, आता आपण आहोत मुंबई गुजरात हायवेवरती आणि इथून आपण चाललेलो आहोत कोहोज किल्ल्याकडे. तुम्हालाही कोहोज किल्ल्याकडे यायचे असल्यास किल्ल्याच्या पायथ्याचे गाव वाघोटे विलेज आहे आणि वाघोटे विलेजला येण्यासाठी तुम्हाला जवळचे रेल्वे स्टेशन आहे पालघर रेल्वे स्टेशन आहे. पालघरवरून तुम्हाला पालघर वाडा बसेस भेटून जातील. या बसने तुम्ही वाघोटे विलेजला येऊ शकता किंवा जर तुम्ही प्रायव्हेट गाडीने येणार असाल तर तुम्हाला मनोर फाट्यावरून आतमध्ये वाडा रोडला यावं लागेल. वाडा रोडला 10 किलोमीटर अंतरावरती वाघोटे विलेज आहे आणि इथूनच किल्ल्याचे ट्रेक सुरू होतो.
तर मित्रांनो बघू शकता आता 8 वाजलेले आहेत आणि आता आपण मनोर फाट्याला आलो आहोत. हा मनोर फाटा आहे. इकडून याच रोडला सर आपला कोहोज किल्ला आहे. इथून 10 किलोमीटरवरती किल्ला आहे. तर आम्ही इथे मित्र आपले सगळे नाश्ता वगैरे घेतात, पाण्याच्या बॉटल वगैरे. तर तुम्ही पण पाण्याच्या बॉटल वगैरे कॅरी करा. आम्ही पण इथे खायला वगैरे घेतो नाश्ता वगैरे आणि मग किल्ल्याकडे निघू आपण.
तर मित्रांनो बघू शकता अचानक पाऊस आला आणि आपण पूर्ण भिजलेले आहोत. सर्वांनी रेनकोट वगैरे घातलेला आहे बघा. इकडून हा मनोरचा रस्ता आहे, मनोरवाड्याचा. मनोरवाडा चेकपोस्ट क्रॉस केल्यावरती एक किल्ल्याच्या खालचं गाव आहे बघा. आपण आता इथे पोहोचलेलो आहोत आणि इथून आपण या कच्च्या रस्त्याने खाली जाणार आहोत. बघा इकडे घरं वगैरे आहेत, त्याच्या अपोजिटलाच हा रस्ता आहे. चला तर मग निघूयात. तर मित्रांनो आपण किल्ला चालायला आता सुरुवात केलेली आहे चढायला. तिकडे हा कच्चा रस्ता मध्ये येतो, तिथे आपण गाड्या लावलेल्या आहेत आणि आतल्या रस्त्याला आलेले आहेत. बघा आपले मित्र सगळे चालले सोबत पुढे पुढे. चला तर मग आपण किल्ल्याच्या रस्त्यांचा.
मित्रांनो, ठाणे गॅझेटमध्ये दिलेल्या माहितीनुसार कोहोज किल्ल्याचे आयुर्मान हे 800 वर्ष जुने आहे. म्हणजेच साधारणतः 16व्या शतकामध्ये जेव्हा भोजराजांचा कालखंड होता त्यावेळी हा किल्ला बांधला गेलेला आहे. त्यानंतर 1657मध्ये हा किल्ला पुन्हा स्वराज्यामध्ये आला आणि मग 1665मध्ये जेव्हा मिर्झा राजे जयसिंग यांच्याबरोबर पुरंदरचा तह झाला तेव्हा महाराजांनी 23 किल्ले दिले, त्यापैकी हा एक किल्ला. नंतर थोड्याच वर्षामध्ये 1670मध्ये हा किल्ला पुन्हा स्वराज्यामध्ये आला. त्यानंतर पुढे जाऊन संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जव्हारचा जमीनदार विक्रम पतंगराव यांनी या किल्ल्यावरती ताबा मिळवला. नंतर पुढे 1737मध्ये चिमाजी अप्पांनी पुन्हा हा किल्ला पेशवाईमध्ये सामील केला आणि मग 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांकडे गेला आणि मग तो आता भारत सरकारच्या ताब्यामध्ये आहे.
तर मित्रांनो बघा, इथे आम्ही तलावाजवळ आता पोचलेलो आहोत. हा तलावाचा बांध आहे जो 4 वर्षाआधी तुटला होता आणि इथूनच क्रॉस करून आपल्याला वरती जायचं आहे. हे बघा सर्व गेलेले आहेत, आपण पण इकडून क्रॉस करून आता जाऊ वरती. तलावाच्या इथे आलेलो आहोत. इकडे मागे हा बांध तुटलेला आहे तलावाचा आणि इथे आम्ही थोडं फोटो शिक्षण वगैरे करून घेतो आणि मग इथून पुढे किल्ल्याकडे चालायला सुरुवात करतो. इथे बघा चॉकलेट वाटप चालू आहे. अजून 5% पण किल्ला चढून नाही झालेला आहे आणि आमचे फोटोग्राफी वगैरे चालू झालेली आहे. फोटो
नाहीत म्हणून फोटो नाही काढले.
हे आमची जेड भगवत आहेत आमच्याच व्हिडिओमध्ये. ह्या आम्ही पार्ट कट नाही करणार यांच्यासाठी, नाहीतर पुढच्या टायमाला येणार नाही भाऊ. भावाचं आता चालणं सुरू झालेलं आहे. पुढे 10 मिनिटांनी बघूया भावाची हालत कुठपर्यंत होते. जरा जागा दे भावाला, दाखव. हा हा, मागून पुढे ना.
सर्व शिखरावर आपण असू. जय जवान जय किसान.
चला तर अशीच मस्ती करत आपण किल्ला पूर्ण वरतीपर्यंत जाऊ, मजा मस्ती करत. तुम्ही या ग्रुपने सोलो ट्रॅकने आला तर लोकल गार्डन्स घ्या. इथले आम्ही लोकल गार्डन्स घेतलेले आहे. पाऊस पण खूप चालू झालेला आहे. हे बघा मित्रांनो, तर इकडे आतमध्ये आल्यावर जंगलामध्ये बघा एक रस्ता इथून वरती गेला आहे, एक इथून वरती गेला आहे आणि एक या साईडला गेला आहे. तर असे पूर्ण भूलभुलैया रस्ते आहेत त्या जंगलाच्या खालती. त्यामुळे तुम्ही एक गाईड घेऊन या खालतून, येतानाच गावामधून भेटतात गाईड्स, तुमच्या पॉकेट फ्रेंडली रेटमध्ये तुम्हाला भेटून जातील. आम्ही गाईड घेऊन आलो सोबत, त्यामुळे ते आहेत आता पुढे चाललेत, तर आम्हाला रस्ता तेच दाखवत आहेत. तर तुम्ही येताना गाईड वगैरे घेऊन या, नाहीतर अशा रस्त्यामध्ये भटकायला होईल आणि जंगलामध्ये इथंच अडकून राहाल.
खाली गड दाखवण्याची होते. हा बघा आमचा छोटा गाईड आहे आणि फलंदाज खूप थकलेले आहेत. रिसॉर्ट बेस्ट बोलतायत.
Resort best. Rajesh Pawaskar ते काय पावसकर सुचत नाही काय.
फ्लिपफ्लॉप घालून येऊ नका, नाही तर असे हालत होतील खराब. वाघही असू शकतात त्या जंगलात, पण ते रात्रीचे येतात. <laughs> ते बघा बोरं बिरं सगळी आलेले आहेत तिथे. खूप पाऊस पडला की इथून पाणी वरून खाली सगळं व्हायला लागतं. फ्लिपफ्लॉप घालून कोणी येऊ नका डोंगरावर ट्रेकिंग करताना पावसाळ्यात. थकलेत आमचे धडाडीचे, काय धडाडीचे फलंदाज. कमॉन गणेश, थोडी एनर्जी होते.
काय बोलतो बा, दमला भावाचा आपला पूर्ण घाम घाम झालाय, दमलाय पूर्ण. बस काय नाही चढणार तू, 40% अजून बाकी आहे.
खत्म हो गया.
चला भाऊ उठला, चला आपण पण चालायला चालू करू.
डाल दो बैग में, ऊपर रहेगा देखते तो.
चले राज, चल चल, बस 40% अजून बाकी आहे. बाजी कसं वाटतं तुला,
एकदम मस्त,
डायरेक्ट
मजा येते ना?
एक नंबर.
कोल्हापूर वरून आलाय.
तर मित्रांनो आता आपण खालचा तलावाचा टप्पा पार केलाय आणि बघा जंगलात चालू झालंय जंगल, घनदाट झाडी डोंगर सागाचं जंगल चालू झालेलं आहे आता. पूर्ण हालत खराब झालंय. 20% फक्त आम्ही किल्ला चढलेलो आहोत आणि हे लोक दमलेत.
पहिला टप्पा पार करताना
पार केलेला आहे.
आमचा राजभाऊ बघा बसले, सगळे दमलेत.
अजून कुठे जायचंय भाई?
भाऊ काय झालं भाऊ, कुठपर्यंत जायचं अजून?
वरती बाप्पा का मंदिर आहे का?
आणि आता परत चालायला आम्ही चालू केलंय.
चल गणेश, तू पहिला पुढे लाग, त्याच्यानंतर आम्ही येऊ.
पूर्ण गरम होत आहे, पाऊस पडतो तरी सुद्धा. तुम्ही सुद्धा पाण्याच्या बॉटल वगैरे घेऊन या सोबत, पाण्याची खूप गरज आहे.
अरे पण एकदा पण पाणी झालं.
तर मित्रांनो बघू शकता इथं पूर्ण उभी चढ आहे, हा फुल स्लिपरी चढ आहे. एक मिनिट, हे बघा असं उभा कातळ आहे आणि उभी चढ आहे पूर्ण. आपला मित्र खाली आहेत दोघं जण. जाऊ आपण अजून थोडं पुढे. आणि हा इथून
हा बी बघा आणि तो बघा.
पूर्ण घामाघूम.
तुमच्यात एकच आंब्याचं झाड दिसतंय.
क्या अभिषेक भाई कैसा लग रहा है?
वीडियो खराब हो जाएगा. <laughs> ऐसा लग रहा है वीडियो खराब हो जाएगा.
पूर्ण राज कैसा लग रहा है फर्स्ट ट्रैक में तेरे?
मजा आ गया.
मजा आ गया ना?
गण्या से पूछना पड़ेगा कैसा लग रहा है. Hello mister Ganya.
तर मित्रांनो बघू शकता 80% आपला किल्ला चढून झालेला आहे. या साईडला पुढे आपला 20% किल्ला चढायचा बाकी आहे. आणि आम्ही आता इथे नाश्ता वगैरे करायला ब्रेक घेतलेला आहे. तुम्ही पण नाश्ता वगैरे काय ना काय घेऊन या, फळं वगैरे. आम्ही इथे नाश्ता वगैरे करतो आणि मग पुढे चालायला सुरुवात करतो. हे बघा आता गणेश भाऊ बघा पूर्ण दमलाय, मस्त गार गार हवा घेतोय. गण्या कसं वाटतंय तुला? भाऊ नुसती नुसती केळी खाताय भाऊ. हा भाई काय बोलतो भाऊ? चलेगा जो भी तू प्यार से दे दे. चला तर आम्ही पण एन्जॉय करतो. तर मित्रांनो आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि किल्ला चढायला चालू केलाय पुन्हा. अजून 15 ते 20 मिनिटाचा किल्ला चढायचा बाकी आहे. भाऊ आमचा पूर्णपणे दमलेला आहे तरीसुद्धा येतोय. 15-20 मिनिटामध्ये आपण वरती पोहोचून जाऊ.
फार दम लागतोय, पाण्याची फार गरज आहे. पाण्याच्या बॉटली वगैरे घेऊन या. हालत फुल डाऊन झालेली आहे. हे बघा आम्ही चालत होतो आणि हे बघा पायाखाली काय, हे बघा असे जीवजंतू पायाखाली येतात तर तुम्ही सांभाळून या.
जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे.
आणि ज्या पायाखाली वगैरे येतात तर पाय पडेल, तुम्ही सांभाळून या.
हे सांभाळून, साप आहे साप.
मित्रांनो कधी बोलता बोलता हे बघा किल्ल्याच्या पायऱ्या दिसायला लागल्या, हे समजलं नाही. तर इथून वाट प्रॉपर आहे, शिड्यांची वाट आहे एक मिनिट. हे बघा शिड्या प्रॉपर दिसायला लागल्यात किल्ल्याच्या. खालचा जंगलाचा भाग संपलेला आहे सर्व. बस 15 मिनटं अजून किल्ल्यावरती जायला. आता वाटा दिसायला लागल्यात प्रॉपर. खालती फक्त रस्ते आहेत जे वाटा चुकवतात. खूप दमायला झालंय. तुम्ही सुद्धा इथे यायला. हे बघा पूर्ण प्रॉपर वाटा आहेत जुन्या, अजून साबूत आहेत. हे अवशेष काही बघायला भेटतात आपल्याला. चला तर मग वरती जाऊन अजून काय काय आहे बघू. दमायला झालाय प्रॉपर, आवाज पण येत नाहीये. हे बघा भाऊ चालतायत प्रॉपर. किल्ल्याच्या वाटा आपल्याला दिसायला लागलेल्या आहेत. मित्रांनो हे बघा आता आम्ही वरती आलेलो आहोत. आणि इकडे बघा थोडासा अजून 10 मिनिटाचा 5 मिनिटाचा किल्ला बाकी आहे, 10-5 मिनिटाचा. हे किल्ल्याची पूर्ण तटबंदी दिसते. हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण तटबंदी आहे. वरती आलेले आहेत आम्ही आता. हे बघा इकडे पूर्ण गोल तटबंदी आहे किल्ल्याची. बाकी बालेकिल्ला वरच्या साईडला आहे, तिकडे जाऊ आता वरच्या अंगाला. आहे एकदम निसर्गरम्य वातावरण. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किल्ल्याच्या वरती आलेले आहोत. 2.5 तास जवळजवळ आपल्याला वरती यायला लागलेला आहे टाईम. हे कुसमेश्वर महादेवांचं मंदिर आहे, ते नंदी आहेत. तिथेच बाजूला तुम्ही बघू शकता इथे तोफा ठेवलेल्या आहेत, पाण्याचे कुंड्या आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आपण आधी मंदिरात दर्शन घेऊ आणि मग नंतर नंदी महाराज आहेत. त्याच्यानंतर
किल्ल्यावर एक देवीची मूर्ती आहे आणि शंकराच्या पिंड्या आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे आपण मंदिरात दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बरोबर अपोजिटला इथे काही मूर्त्या वगैरे आहेत, छोट्या दगडी पाषाणं आहेत, वरवंटे वगैरे आहेत दगडी जुन्या काळातले जे बघण्यासाठी ठेवलेले आहेत. हे बघा या साईडला आपण मंदिराच्या बाजूला तोफा वगैरे बघितल्या, इथे पाण्याचे टंके बघितले. आता हे पण बघून घेऊ आपण.
नंतर अशी खालून पोहोचते त्यांनी दिले तशी. एक इथून असा मस्त झूम करून फोटो काढ.
मित्रांनो तुम्ही बघू शकता किती धुका आहे मागे. आम्ही आताच मंदिराकडून दर्शन करून वरती आलेलो आहोत. आणि बघा आपले मित्र वगैरे वरती आहेत. इकडे किल्ल्याची तटबंदी दिसते आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता काय केलेलं आहे. दाजी तू काय सांगू शकतो का याच्याबद्दल, हे काय?
तर मित्रांनो, मी सांगू शकतो की आपण आपले महाराजांनी 350 किल्ले जिंकले, पण आपलं स्वतःचं नाव कुठे त्यांनी म्हणजे लिहिले नाही किंवा मेन्शन नाही केलं. पण आपण असं कधीतरी फिरायला येतो ना, तर असे आपण नावं वगैरे टाकतो ना, तर हे चुकीचं आहे. तर ह्यापुढे तुम्ही पण जर टूरला वगैरे किंवा फिरायला आलात तर तुम्ही असे प्रकारे तुम्ही नावं वगैरे असं टाकत जाऊ नका तुम्ही, हे चुकीचं आहे.
हे असं करून का तुम्ही गड किल्ल्यांची वाट लावताय? या असं निसर्गरम्य वातावरणामध्ये एन्जॉय करा, गड किल्ल्यांची ट्रॅकिंग करा, फिरा, पण
मला तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर बिंदास फिरा वगैरे जे पण काय करा, पण अशा ठिकाणी असं नाव वगैरे तुम्ही मेन्शन किंवा असं नाव वगैरे लिहून हे चुकी करता तुम्ही.
हे असं करू नका. बाकी तुम्ही एन्जॉय करा येऊन इकडे. हे बघा धुका वगैरे किती मस्त आहे. आता हे बघा आपले मित्र एन्जॉय करतायत.
एक एक काढ, सिंगल सिंगल, आता उभ्याने काढ, उभ्याने. तो बोलला ना मागे.
हे बघा मित्रांनो गडाच्या तटबंद्या, बुरुज आहे हा.
हे पकड ना माझा.
गडाचा बुरुजापर्यंत आलेलो आहोत आपण. बालेकिल्ल्याच्या बालेकिल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. आरामात ये भाई, चिखल वगैरे आहे, पाय सरकतायत. आणि हे बघा बघू शकता तुम्ही इथे बालेकिल्ल्यावरती मागे बालेकिल्ला आहे आणि हे बुरुजाच्या इथे आपण बघू शकता हनुमंताची मूर्ती आहे, मारुतीरायांची मूर्ती आहे इथे आणि छोटंसं मंदिर आहे. या साईडला इकडे पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत, पण बघून घेऊ.
बघूया,
हा कसं वाटतंय वरती येऊन आता तुला?
एकदम चांगला वाटतोय.
इकडे पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत. इकडे आपण मारुतीरायांचं मंदिर वगैरे बघितलं. बघा इकडे टाक्या वगैरे आहेत पाण्याच्या.
हेल्मेट भी उड़ जाता है, लगता मुंडी उंडी सब लेके जाएगा.
वरचा व्ह्यू, इकडे छोट्या छोट्या अशा पाण्याच्या दोन टाक्या आहेत मोठ्या.
लेकिन कैसा बनाया है.
भाऊ,
याला पिऊ शकतो पाणी आपण. टोटल बरा.
भाऊ.
मोठे पद्धतशीर अशा टाक्या आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण इकडे मारुतीरायांचं दर्शन केले, इकडले दोन टाके बघितले. आता आपण पुढचे टाके बघू. माझी कसं वाटतं तुला वरती येऊन?
एकदम मस्त.
किती वेळ लागला तरी यायला?
2 ते 2.5 तास.
2 ते 2.5 तास आम्हाला वरती यायला लागलेले आहेत. आणि हे बघा, इथे अजून 3 टाक्या आहेत पाण्याच्या. तिकडे पुढे 2 होत्या, इथे एक होती आणि इकडे पुढे अजून एक आहे. खूप मोठ्या अशा टाक्या आहेत. आणि हा मागचा व्ह्यू बघा, तुम्ही बघू शकता हे धुका. आणि हा आपला पालघरचा एरिया आहे, कसं दिसतंय एकदम. एक मिनिट तुम्ही व्ह्यू बघून घ्या इकडला. हा बघा, हा व्ह्यू बघा, काय एक नंबर असा व्ह्यू दिसतोय. हे बघा, हे धुकं दिसतंय समोर. परत इकडे हे बघा, मनोर साईडला इकडे धुकं आलं आणि हा पालघर. वा, एक नंबर असा अविस्मरणीय व्ह्यू आहे. आणि आपले मित्र बघा इथं पिण्याचं पाणी भरतात, बॉटल खाली झालं तर. इथे पिण्याच्या पाण्याचा टाका आहे या साईडला. डोंगरामध्ये कातळामध्ये खोदलेल्या अशा टाक. मित्रांनो, तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा. मी तुम्हाला इकडे हे आपलं गोवर्धन इको विलेज आहे. हे बघा, हा पालघरचा भाग आहे, पालघर मनोरचा गाव एरिया. आणि हे आपलं गोवर्धन इको विलेज. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कोहोज किल्ल्याच्या महादरवाजावरती आलेलो आहोत. हे आपले मित्र आहेत आणि काका आहेत ज्यांनी आपल्याला रस्ता दाखवला पूर्ण. आणि आपण इथे किल्ल्याच्या महादरवाजामधून आतमध्ये आलेले आहोत. हे बघा, दरवाजाचे अवशेष अजूनही आहेत थोडेफार, बाकी सर्व पडझड झालेलं आहे. इथे महादरवाजातून वरती आलो आणि वरती आल्यावर बघू शकता इथे एक छोटं मंदिर आहे आणि या साईडला एक मंदिर आहे. इथे पण मारुती रायांचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. अशा निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घेऊन हे बघा, तुम्ही वरती बघू शकता, काहीच दिसत नाहीये, पूर्ण धुकं धुकं आहे. माझ्या मागच्या साईडला पण बघा.
हे बघा, पूर्ण धुकं आहे पसरलेला, काहीच पालघरचा खालचा परिसर दिसत नाही. अतिशय एक नंबर असा व्ह्यू दिसतोय. ह्या व्ह्यूचा आस्वाद घ्यायचा असेल या निसर्गरम्य वातावरणात तर लवकरच भेट द्या तुम्ही सुद्धा कोहोज किल्ल्याला. अजून वरती काय काय आहे ते आपण बघू. कसं वाटतंय बाबा वातावरण, कसं वाटतंय तुला इकडलं?
छान छान, एकदम सुंदर, म्हणजे निसर्गरम्य.
निसर्गरम्य पूर्ण वातावरण आहे.
पण याल तर पूर्ण तयारी त्या फ्लिपफ्लॉप बिपफ्लॉप घालून येऊ नका.
हा ना, वांदे झालेत ना.
चला आगे.
भावाने स्वतः फ्लिपफ्लॉप घालून आलाय म्हणून तो सांगतोय त्याचे खूप वांदे झालेत फ्लिपफ्लॉपमुळे. तर तुम्ही बुटा वगैरे घालून या. वाट बघा कशी वरती आल्यावर सुद्धा.
हार्ट बनव.
हे बघा मित्रांनो, हे बघू शकता अशी किल्ल्यांच्या वरती नावं काढून या सुंदरता किल्ल्यांची सर्व वाट लावायची कामं केलेत. किल्ल्यावरती येता तर किल्ला एन्जॉय करा, वरती फिरा, जे काय आहे जुन्या काही अवशेष ते बघा. आणि असे नावं वगैरे टाकून तुम्हाला काय भेटणार आहे, उगाच किल्ल्यांची वाट लावून टाकता तुम्ही सुद्धा. हे व्ह्यू बघा, काहीच दिसत नाही.
काहीच दिसत नाही.
पाण्याचा टांका आहे इथे बघा, आणि त्याच्या पुढे काहीच दिसत नाही आपल्याला पुढे. हे इथे टाका आहे पाण्याचं. मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या खालचे 8 पाण्याचे टंके बघायला चाललेले आहोत. वरतून किल्ला वगैरे बघून आलेले आहेत. आता हे बघा, दमले बाजी दमला.
मस्त वाटलं.
भाजी काय खातोय तू?
आता इकडले खालच्या साईडला आहेत ते 8 टंके पाण्याचे बघायला चाललेले आहेत.
पण काय मजबूत आदमी है, स्लिप एंड पहन के पूरा मचा देता तू.
अरे बाबा, आपलं गाव आहे ना.
आपण पाण्याचे टंके आहेत खालच्या साईडला 8, ते बघू आणि त्याच्यानंतर मग किल्ला उतरू खाली. हा, तुम्ही पण बघा आमच्यासोबत पाण्याचे जे टंके आहेत ते.
स्टॅमिना तो चाहिए.
इथे आहेत आणि 2 इकडे वरच्या साईडला आहेत. 6 पाण्याचे टंके आहेत हे. पण या पाण्याच्या टाक्यांमध्ये मध्ये भिंती बांधलेल्या आहेत आणि ते पूर्ण भरलं आहे, त्यामुळे या दिसत नाही आहेत. बघा पूर्ण अशा बघू शकता तुम्ही, असे बांध आहेत आणि असे 6 टाक्या आहेत.
ये ज्यादा गहरा नहीं रहेगा.
संजय कवळे म्हणून आहेत काका, यांनी आपल्याला गायडन्स दिला. आपल्याला काहीच किल्ल्याबद्दल माहिती नव्हती. आपण जर असेच गेलो असतो आपल्याला 4 तास तर असेच फिरत राहिलो असते. रस्ते खूप वेगवेगळे आहेत. यांनी आपल्याला रस्ता दाखवला. त्यांचा गायडन्समध्ये नंबर टाकून ठेवेन मी. जर तुम्ही इथे आलात तर लोकल गायडन्स म्हणून त्यांचा रेफरन्सला नंबर टाकून ठेवेन, तर नंबर घ्या आणि त्यांच्या साहाय्याने तुम्ही जा. आम्हाला असे 4 तास लागले असते, पण आम्ही 2.5 तासामध्ये वरती गेलो आणि 1.5 तासामध्ये खाली आलो आहे. ते फक्त यांच्यामुळे साध्य झालं आहे. Thank you काका तुमचे.